खूप मोठ्या पावसाला सुरुवात झालेली आहे. आपण ह्या ठिकाणी पावसाचा आवाज पाहू शकता. खूप मोठा पाऊस सुरू आहे आणि वरती वीज जे आहेत कडकडाट आहेत आणि आत्ताचा पाऊस खूप मोठा आहे. आपण पाहू शकता ह्या ठिकाणी खूप मोठा आवाज आपल्याला येतोय आणि बाहेर पहा कशा पद्धतीचं ह्या ठिकाणी पाणी जमा झालेलं आहे. कंटिन्यू असं खूप मोठा पाऊस सुरू आहे. मी आपल्याला थोडंसं झूम करून दाखवायचा प्रयत्न करतो. पहा कसा पाऊस सुरू आहे, मोठा पाऊस सुरू आहे. या ठिकाणी पावसाला सुरुवात झालेली आहे. अन्य कुठल्या कुठल्या ठिकाणी पाऊस सुरू आहे याची आत्ताच काही माहिती नाही, पण देगलूरला मोठा पाऊस सुरू आहे. जर असाच पाऊस सुरू असेल तर मग पूर्वीसारखी परिस्थिती होऊ शकते. त्यामुळे सर्व नागरिकांनी आपापली काळजी घ्यावी, कारण आपण पूर परिस्थिती पाहिलेलीच आहे. कारण अशा सूचना होत्या की डबल परतीचा पाऊस आहे आणि तसाच पाऊस जो मागील काही दिवसाखाली झाला आहे तसाच पाऊस होऊ शकतो, अशा काही ठिकाणी सूचना होत्या. तरी नागरिकांनी सतर्क राहावं, कारण आता देगलूर येथे तर पाऊस सुरू आहे, अन्य कुठल्या कुठल्या ठिकाणी पाऊस सुरू आहे याबद्दल अजून काही माहिती नाही. जशी माहिती मिळेल तशी आपल्याला निश्चित आपल्या चॅनलद्वारे कळवण्यात येईल. तर आपण पहा पाऊस कसा सुरू आहे. खूप मोठा पाऊस सुरू आहे, खूप क्षमतेनं पाऊस सुरू आहे. अर्धा ते एक तासापूर्वी असं कुठलंच वातावरण नव्हतं पावसाचं, पण आता या ठिकाणी आपण पाहू शकता पाऊस कसा सुरू आहे. खूप मोठा पाऊस या ठिकाणी सुरू आहे, आपण पाहू शकता. STV125news channel संपादक सुनील मदनुरे.